हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital Patil, जळगाव खानदेशमधून तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं पुन्हा एकदा माझ्या कुलस्वामिनी ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपल्या पूजेमध्ये आपण प्रथम स्थापन करतो तो म्हणजे कळस. आणि कळसाचा संपूर्ण विधी आणि कळस कसा भरायचा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कळस कसा भरायचा आणि कळसासाठी काय काय साहित्य लागतं आणि त्यातल्या त्यात विधिवत कळसाचा काय साहित्य आहे हे संपूर्ण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि स्पेशली देवीचा कळस असतो तो कसा भरायचा, ह्या कळसाचा विधी वापरून तुम्ही नवरात्रामध्ये जो कळस भरला जातो तो सुद्धा अशा प्रकारे भरू शकतात. आज मी तुमच्यासाठी असं अगदी सुव्यवस्थितपणे विधिवतपणे कळसाची मांडणी घेऊन आलेली आहे, तर नक्की बघा. आणि बघा मी कळसासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे हे तुम्हाला मी आधी दाखवलेलं आहे. कळसासाठी लागणारे दागिने, एका तामणामध्ये तांदूळ, नारळ, आंब्याचे पानं, हळद, कुंकू, अक्षदा आणि नारळाला लावला जाणारा मुखवटा. मंगळवार आज मंगळवार होता आणि त्यातल्या त्यात मला देवीचा कळस भरायचा असतो. आणि माझ्या व्लॉगचंच नाव मी कुलस्वामिनी ठेवलेलं आहे, तर माझी पहिली सेवा असते ही माझ्या कुलस्वामिनीसाठी, आई भवानीसाठी.
आई तुळजाभवानीसाठी ही माझी पहिली सेवा असते आणि म्हणूनच मी दर मंगळवारी अशा प्रकारे विधिवत पद्धतीने कळस भरते. आणि ह्या कळसाचा विधी वापरून तुम्ही देवी नवरात्रामध्ये सुद्धा अशा प्रकारे कळस भरू शकतात. तर प्रथम कळस भरण्याच्या आधी मी दिवा लावून घेतलेला आहे. प्रत्येक पूजेमध्ये दिवा तेवत असणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, मी जो स्वच्छ सुंदर असा कळस धुवून घेतलेला आहे पितळाचा आणि त्यामध्ये मी स्वच्छ पाणी घातलेलं आहे आणि आता त्यात घालायचे हळद, कुंकू, अक्षदा. आणि मी आता त्यात काय काय घालणार आहे हे तुम्ही व्यवस्थितपणे बघू शकता. आधी घालायचं आहे एक नाणं, सुपारी, त्यानंतर 3 कवड्या. यात तुम्ही पिवळ्या कवड्या पण यूज करू शकता. 3 कमळगट्टे, यात 3 हळदीचे खांडसुद्धा ॲड करायचे, पण केव्हा, जेव्हा तुमच्या नवरात्राची पूजा असते, महालक्ष्मीची पूजा असते तेव्हा. त्यानंतर बघा, नाड्याचा धागा जो तुम्ही वरती कळसाच्या मुखाला बांधायचा आहे आणि कळसामध्ये वरुण देवतेचा वास असतो म्हणजेच पाण्याचा. आणि प्रत्येक पूजेमध्ये कळस हा खूप महत्त्वाचा असतो. आणि बघा, त्यानंतर चंदनाने मी आता कळसाला स्वस्तिक काढून घेणार आहे आणि मी स्वस्तिक कशा पद्धतीने काढते तेही तुम्ही व्यवस्थित बघाल. आणि स्वस्तिक काढताना ते खंडित करायचं नाही, तर अशा प्रकारे ज्या पद्धतीने मी काढत आहे त्याच प्रकारे स्वस्तिक काढायचं. तर हा अगदी बरोबर असा विधी आहे स्वस्तिक काढण्याचा, बरोबर ही पद्धत आहे अशी स्वस्तिक काढण्याची. आणि कळसाला ज्या तुम्ही 5 बाजूंनी ज्या अशा आपण रेषा ओढतो त्या अशा वरतून खालीच ओढायच्या असतात, खालून वरती नाही. अशाच पद्धतीने त्या ओढायच्या असतात. आणि बघा, मी छानसं असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आणि स्वस्तिक काढण्याची ही योग्य पद्धत आहे की स्वस्तिक खंडित करून काढायचं नसतं. ज्या पद्धतीने तुम्ही प्लसचं चिन्ह करून स्वस्तिक काढतात ती रॉंग पद्धत असते. तर अशाच पद्धतीने हे स्वस्तिक काढायचं असतं. त्या चंदनावर आता हळद लावायची आहे स्वस्तिकाच्या चारही कोपऱ्यांना. नंतर आपण ज्या 5 रेषा ओढलेल्या आहे कळसाला त्याला, आणि मग त्यावर मी कुंकू लावते. आणि हा कळस भरत असताना मी कंटिन्यू देवीचा मंत्र म्हणत असते आणि त्यातल्या त्यात श्रीसूक्ताचं पठण करायचं. हरिओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो माव तामाव जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषान्नहम् अश्वपूर्णां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषत्वाम कां सोऽस्मिता हिरण्यप्राकारां मान्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मस्थितां पद्मवर्णां तामिहोपहवैष्यं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवी जुष्टामुदारां तां पद्मनेनीं शरणं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थो वृक्षोत बिल्वतस्य फलानि. असं संपूर्ण सूक्त श्रीसूक्त कळस भरताना म्हणायचं. स्पेशली देवीची सेवा करत असताना श्रीसूक्त हे पठण करत राहायचं. बघा, आणि मी आता जे आंब्याचे पानं घेतलेले आहे, तुम्ही 7 क्वांटिटी, 5 क्वांटिटी, 9 क्वांटिटीत घेऊ शकतात. त्यालासुद्धा मी असं चंदनाने हळद कुंकूने आधी लेपन करते, व्यवस्थित गंध लावते, कळस आणखीन सुंदर दिसतो. आणि हा अगदी व्यवस्थित विधी आहे की देवीचा कळस कसा भरायचा. तुम्हाला पूजेच्या लागणारा, पूजेला बसण्याच्या आधी जो तुम्ही कळस भरता तो कशा पद्धतीने भरायचा. आणि मला तरी वाटतं की हा व्लॉग तुम्ही निश्चितच तुमच्या सगळ्याच जे ओळखीचे असतील त्यांना तुम्ही हा शेअर करा, कारण कळस व्यवस्थित भरणं, योग्य पद्धतीने भरणं खूप महत्त्वाचं असतं. आणि कळस जर आपण विधीपूर्वक भरला तर आपली पूजा निश्चितच व्यवस्थित आणि संपूर्ण अगदी व्यवस्थित होते. तर बघा, मी अशा पद्धतीने आंब्याच्या पानांना सुद्धा असं गंध लावून घेतलेला आहे, त्याच्याने पानं आणखीन सुंदर दिसतात. मी 7 क्वांटिटीमध्ये सुद्धा हे पानं घेते. विड्याचे पानं असतील तर तुम्ही विड्याचे पानंसुद्धा घेऊ शकता. मी आंब्याचे पानं घेते, जास्त दिवस चांगले राहतात, छान दिसतात. अगदी 8 दिवस मंगळवार ते मंगळवार फ्रेश असतात. आणि कळसही हा माझा पितळाचा आहे, खूप सुंदर दिसतो. आता हे आंब्याचे पानं आपण कळसाच्या मुखाला लावायचे. अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे. आणि मग जो बघा अगदी सुंदर दिसत आहे आंब्याचे पानं कळसावर. आणि त्यानंतर मी नारळ घेतलेला आहे आणि मी श्रावण महिन्यातल्या मंगळवारी अशाच पद्धतीने कळस भरते, नाही तर इतर वेळेस मी नारळ न ठेवता एक पितळाची वाटी ठेवते कळसावर आणि त्यात काय काय सामग्री असते हे मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. ज्या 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 ताई नवीन जोडलेल्या असतील त्यांनी कमेंट करून सांगा, मी पुन्हा तुम्हाला माझा जो आधीचा कळस आहे तो सुद्धा कसा भरते ते दाखवेल. आणि बघा, मी नारळाला सुद्धा असं चंदन हळद असं छान छान लेपन करून घेतलेलं आहे. आणि नुसतं नारळ आणि आंब्याचे पानं ठेवूनही बघा कळस किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर हा माझ्याकडे मुखवटा आहे, अगदीच चांदीची पॉलिश असलेला मुखवटा आहे. आणि याला जे डोळे, नंतर नंतर होटाला जी लिपस्टिक आहे ती मी ॲक्रॅलिक कलरने करून घेतलेली आहे, अगदी सुंदर दिसतं त्याच्याने. आणि जो मळवट आहे भगवतीच्या मुखवट्याचा तो सुद्धा असा ऑरेंज कलरने आम्ही भरून घेतलेला आहे. आणि आता मी हे हळद भिजवली आहे एका प्लेटमध्ये, तर तुम्हीसुद्धा असं हळद भिजवून अशा पद्धतीने मुखवट्याला लेपन करू शकता. देवीचा कळस भरण्याचा हा अगदी व्यवस्थित विधी आहे की तुम्ही अशा पद्धतीने मुखवट्याला सुद्धा लेपन करू शकता. त्याच्याने भगवतीचे देवीचे सौंदर्य आणखीन वाढते. आणि मला तर देवीची सेवा करायला अगदी तर मला तर सगळ्याच पूजेला त्याला खूप छान वाटतं, पण नवरात्राची सेवा त्यानंतर आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं हे प्रत्येक घरातल्या स्त्रीचं कर्तव्य असतं आणि ते निश्चित करायला पाहिजे. थोडी का होईना पण कुलदेवीची सेवा करत जा. जे जे शक्य होईल ते देवीसाठी करायचं. ओटी भरणं, कळस भरणं, गजरा चढवणं, त्यानंतर शृंगाराची सामग्री दान करणं एखाद्या सुवासिनीला, हे या सगळ्या आपल्या कुलस्वामिनीच्या विधी असतात त्या करायलाच पाहिजे. आणि तुम्हाला असा सुंदर पद्धतीने मी जो कळस भरला आहे, जो मुखवटा सजवला आहे तो आवडला तर प्लीज प्लीज एक लाईक जरूर करत जा व्हिडिओला. लाईक बघितल्यावर छान वाटतं मला. बघा मी आता हा मुखवटा नारळावर असा ठेवून घेतलेला आहे आणि असाच खूप सुंदर दिसत आहे. त्यानंतर जे दागिने आहे ते सुद्धा आपण आता कळसाला परिधान करू. असं गंठण आहे हे माझ्याकडे, मी आता ते सुद्धा कळसाला घालून घेत आहे बघा. आणि हे सगळं झाल्यानंतर मी हा कळस नंतर मंदिरात ठेवते. ते आज मला कळस भरायचा होता आणि मला असं वाटलं की आपण अशा पद्धतीने तुम्हाला दाखवू, म्हणून मी चौरंगावरच सगळं साहित्य ठेवून घेतलेलं आहे. बघा हे गंठण घातलेलं आहे. त्यानंतर जो माझ्याकडे छानसा नेकलेस आहे मी तो घालून घेईल. आणि कळस सजवल्यानंतर, कळसावर मुखवटा ठेवल्यानंतर साक्षात भगवतीसारखं अगदी सुंदर रूप दिसत आहे. आणि घरामध्ये कळस असणं खूप शुभ मानलं जातं. तुमचा जो देवीचा वार असेल, कुलस्वामिनीचा वार असेल त्या दिवशी तुम्ही असा कळस नक्कीच भरत चलत जा. हा बघा हा नेकलेस आहे तोही मी कळसाला असा घालून घेतलेला आहे. आणि हा माझा श्रावण महिन्यातला कळस आहे. श्रावण महिना संपला की मी इतर वेळी असा सिंपल असा कळस ठेवते, तोही मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे. आणि हे गुलाबाचं फुल असं चांदीचं आहे, मी त्यालासुद्धा असं हळद कुंकुणे छान डेकोरेट करून घेते, छान वाटतं असं केलेलं अशा पद्धतीने.
आणि सुंदरही वाटतं. त्यानंतर जो गजरा असेल हा आर्टिफिशियल गजरा आहे, ओरिजिनल असला फुलांचा असला तर आणखी सुंदर वाटतो. बघा, मी अशा पद्धतीने पूर्ण कळस सजवून घेतलेला आहे. तुम्हाला हा आजचा सजवलेला कळस कसा वाटला मला निश्चित सांगाल. आणि तुम्हीही तुमच्या परीने जे होईल त्या पद्धतीने तुम्ही कळस भरू शकतात. असं छानसं फूल व्हायचं जे अवेलेबल असेल ते. त्यानंतर जरी देवीचा कळस असला तरीसुद्धा बेलपत्र कळसाला निश्चित व्हायचं असतं. जर बेलपत्री असेल तर नक्कीच बेलपत्राला सुद्धा गंध, हळद, कुंकू लावून तुम्ही बेलपत्र कळसाला अर्पण करू शकतात. बघा, मी असा दाखवलेला आहे तुम्हाला आजचा कळस भरण्याची योग्य पद्धत. आणि तुम्ही ही कळस भरण्याचे जे विधी आहे, जी व्यवस्थित मी साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य वापरून तुम्ही येणाऱ्या देवीच्या पूजेमध्ये अशा प्रकारे कळस भरू शकता. आणि श्रावण महिन्यात निश्चित असा कळस भरायचा, कारण श्रावण महिन्याचे मंगळवार, शुक्रवार हे खूप महत्त्वाचे असतात. साक्षात शिव आणि शक्ती श्रावण महिन्यात विराजमान करतात. म्हणून श्रावण महिन्यात जेवढी होईल तेवढी सेवा आपल्याकडूनही व्हायला पाहिजे. करायची, वेळ मिळाला तसं सेवा करायची आणि आपल्या कुलस्वामिनीसाठी जे जे करता येईल ते ते करायचं. बघा, संपूर्ण असा दिसत होता कळस, खूप सुंदर दिसत होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगाल. आणि त्यानंतर तुम्हाला जर इतर कळस कसे भरायचे त्याचीही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. त्यानंतर बघा, मी कळस माझ्या घरातल्या मंदिरात ठेवलेला होता. हे माझं देवघर आहे. अशा पद्धतीने मी कळस ठेवलेला होता मंदिरात. आणि नंतर बघा, संपूर्ण पूजा माझी झालेली आहे आणि मी कळस देवघरात ठेवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग मला निश्चित कमेंट करून सांगाल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखी इतर काही माहिती हवी असेल तर तेही मला निश्चित सांगाल. मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करेल. चला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.